तर नमस्कार मित्रांनो, 2 दिवस झाला आपल्या चिनके गावात पाऊस खूपच पडतोय. आज आम्ही गाडीवरून फिरायला निघालोय पावसाचं खरं दृश्य दाखवायला. आज आपण गावाचा एक व्हिडिओ काढणार आहे. सुरुवात केली मळ्यापासून. रस्त्यावर चिखल आणि पाणी साचलेलं. पाऊस पण थोडा थोडा येत होता. हे आहेत अक्षय आणि गुड्या, हे आमचाच व्हिडिओ काढायला लागले. आज आपल्या सोबत आहेत आकाश पिटर. आकाश भाऊ काय लईच गारटला होता. आम्ही गावाच्या चौकात आलो. काही लोक उभा राहून गप्पा मारत होती. पाऊस पडतोय की राजकारणाच्या चर्चा करतेत तेच काय कळेना. आम्ही मात्र पावसात भिजतच व्हिडिओ काढतो. हिल मात्र भारी येत होता बरं का. गाव म्हटलं की एक मनाला समाधान वाटतं. हे आहे आमचं चिनके गाव. गाव म्हणजे मातीचा वास, गाव म्हणजे शेतातला आवाज आणि गाव म्हणजे आपली एक खरी ओळख. जे जे लोक गाव सोडून शहरात कामासाठी गेले आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे घरची आठवण. गाव सोडलं तरी मन इथेच राहतं. आठवणी, भावने. आमच्या गावच्या सिद्धनाथाच्या देवळापाशी आलो. ग्रामपंचायत आणि शाळा कॅमेऱ्यात घेतली. नंतर आम्ही चाललोय चिनके गावच्या घाटमाथ्यावर. घाटमाथ्यावर पोचल्यानंतर आमच्या नदीचा व्ह्यू असा दिसत होता की अजून जर 2 दिवस पाऊस पडला तर चिनके गावला पूरच येईल. मित्रांनो, हा आहे आमच्या चिनके गावचा घाटमाथा. इथे बसून आम्ही आमच्या नदीचा पूर्णपणे व्ह्यू घेतला. आता आपण निघालोय गावाच्या बंधाऱ्याकडे. रस्त्यात एवढा चिखल की चालायला सुद्धा येत नव्हतं. पाय तर पूर्ण अर्धा आत घुसतोय. मी तर चालता चालता चिखलात घसरूनच पडलो. पण बंधाऱ्यावर गेल्यानंतर खूप भारी दृश्य दिसलं, पण ते तेवढंच भयानक होतं, कारण पाण्याचा साठा खूप वाढला होता. बंधाऱ्याचं पाणी खूप जोरात पडत होतं. बंधाऱ्याच्या वरती जाऊन आम्ही व्हिडिओ काढले. हळूहळू पाण्याची पातळी ही वाढतच चालली होती, कमी होत नव्हती आणि वरून पाऊस चालूच. बंधाऱ्याकडे फिरून झाल्यावर आम्ही थेट घरी आलो. तर मंडळी, हा होता आमचा 5वा व्लॉग. चिनके गावच्या मातीचा सुगंध मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. आता तुम्ही तो पुढे पसरवा आणि आमच्या गावाचं नाव सगळीकडे पोहोचवा.